गुळूंचे गावच्या काटेबारस यात्रेतील अनोखी प्रथा, पाण्यात सूर मारावा तसा शेकडो शिवभक्तांनी काटेरी ढिगाऱ्यात घेतल्या उड्या. राज्यभरात प्रसिद्ध असलेली पुरंदर तालुक्यातील गुळूंचे येथील ज्योतिर्लिंग महाराजांची काटेबारस यात्रा रविवार दिनांक 2 नोव्हेंबर रोजी मोठ्या उत्साहात पार पडली. गुळूंचे गावच्या काटेबारस यात्रेमधील ढोल ताशांच्या निनादामुळे भक्तांमध्ये मोठे उत्साही वातावरण होते. हर बोले हर हर महादेवच्या गजरात गुलालाने चिंब झालेल्या शेकडो भक्त भगवान शिवाप्रती असलेल्या श्रद्धेने पाण्यात सूर मारावा तसा बावळीच्या काटेरी ढिगाऱ्यात उड्या घेत लोळत होते. हे दृश्य उपस्थित असलेल्या हजारो भाविकांसह महिला आणि शिवभक्तांचे डोळ्याचे पारणे फेडणारे होते. बाभळीच्या काट्यांमध्ये उड्या घेणे हे काटेबारस यात्रेतील महत्त्वाचे वैशिष्ट्य मानले जाते. हा दिवस काटेबारस यात्रेतील मुख्य दिवस असून रविवारी दुपारी 3 वाजता मानाच्या शेवटच्या भक्ताने उडी घेतल्यानंतर काटेरी फेस जाळून टाकण्यात आले. यावर्षी काट्यामध्ये उड्या घेणाऱ्यांमध्ये 7 ते 16 वर्ष वयोगटातील लहान मुलांसह तरुणांची संख्या मोठी होती.
तेव्हा अजिबात लोंबकळायचं नाही काठीला पालखीला, व्यवस्थित झालं पाहिजे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या Khabar gavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.